नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
Shrigonda तालुक्यातील लोणी व्यंकनाथ या गावातील ग्रामपंचायतच्या सुमारे तीस लाख रुपये झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ श्रीगोंदा पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. या ठिकाणी लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतने सत्तर गावची सत्तर एकर जमीन या ठिकाणी शासकीय सौर ऊर्जा प्रकल्पासाठी शासनाला दिली. या जमिनीमध्ये सत्तर एकरच्या जमिनीमध्ये सुमारे पन्नास वीस ते तीस टन खैराची झाडं या ठिकाणी त्या झाडांची वृक्षतोड झालेली आहे आणि ही वृक्षतोड होत असताना वन खात्याची केवळ परवानगी मिळाली, परंतु वन खात्याच्या सजेशनानुसार कोणताही निलाव त्या झाडांचा झालेला नाही. त्या झाडांचा परस्पर विक्री करण्यात आली. त्याच्या विक्रीतून बावीस लाख रुपये मिळून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ही कोणतीही रक्कम बँक खात्यामध्ये न भरता संबंधितांनी स्वतःच्या खिशात घातलेली आहे. याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आज व चौकशी व्हावी व दोषींवर कडक कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. तुम्ही सांगा, एक मुद्दा तुम्ही घ्या, म्हणूनच मागे ठेवला मी.
मी दो दो मी दोन हजार साली ग्रामपंचायत बॉडीवर असताना फक्त बाजार बाजाराचे दोन ओट्याचं बांधकाम झालेलं होतं. त्याच्यानंतर जे निलाव झाले त्या निलावाचा कुठंही भरणा केलेला नाही. असा भ्रष्टाचार सलग वीस वर्ष झालं चालू आहे.